सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर कुटुंबातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारलेलं पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की ठोसर वकिलांनी वकीलपत्र घ्यायला परवानगी दिली होती. आता बाळ घरी आले होते, त्याच्या पुढे वाचते. बाळ घरी आले तेव्हा माई आली होती. तिला सोडायला स्वतः भाऊराव चिपळूणकर आले होते. माई मला म्हणाली, वहिनी तुम्ही एकट्या सगळं सहन करीत राहिल्या, पण मला बोलावून घेतलं नाही. इतकी का मी आता परकी झाले? तसं नाही गं पोरी, म्हटलं, तुझ्या जीवाला का उगाच घोर. तात्या भाऊजींवरही सरकारची वक्रदृष्टी असल्याचं ऐकतीये, तूही त्यांच्या चिंतेत असणार. हो, तात्यारावांची पण काळजी आहेच. त्यांच्या मागे लंडनपर्यंत आपण नाही जाऊ शकत, पण निदान बाबारावांसाठी त्र्यंबकहून नाशकास तरी येऊ शकतो ना, असं भाऊराव पण म्हणाले. मग मलाही माझी चूक उमगली. मी ती कबूलही केली. म्हणाले, चुकलंच माझं, मी आपणास कळवावयास हवं होतं. बाळभाऊजी कुठे गेलेत असं माईंनी विचारलं आणि बाळ यायला एकच गाठ पडली. कालच्यापेक्षा आज बाळच्या चेहऱ्यावरचं गांभीर्य थोडं कमी वाटलं. काय ठरलं बाळ? मी विचारलं. वहिनी, वकील मिळालाय. ठोसर वकिलांनी बाबांचं वकीलपत्र स्वीकारलंय. उद्यापासून सुनावणीस सुरुवात होईल. ठोसर वकील? फार उत्तम. फार नाव ऐकलंय त्यांचं. पैशांसाठी अडवणार नाहीत कधी. पण तरीही पैशांची काहीही गरज पडली तर संकोच न करता मला कळवा बरं का नारायणराव. भाऊराव म्हणाले, ते पाठीशी आहेत हे पाहून आम्हाला धीर आला. मी आणि माई माझ घरात जाऊन जेवणाची तयारी करू लागलो. तेव्हा माईनं माझ्याजवळ मोकळेपणानं रडून घेतलं. तिची ही अवस्था माझ्यापेक्षा फार वेगळी नव्हती आणि मी तिला हक्कानं बोलावून घेतलं नाही तेही पोरीच्या जीवाला फार लागलं होतं. आता मी तुम्हाला एकटं सोडून जाणार नाही, ती म्हणाली. मी तिला थोपटलं. माझ्याही अश्रूंना मोकळी वाट करून दिली. मलाही जरा हलकं वाटलं आणि माईचा आधारही वाटला. दोघींनी मिळून अळूची भाजी भाकरी केली. सगळे जेवून अंथरुणावर आडवे झालो. उजाडताच भाऊराव त्र्यंबकेश्वरास परत गेले आणि सकाळची अन्निका आटोपून बाळ कोर्टाकडे धावले. नाशिकचे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट जॅक्सन यांच्यापुढे अभियोगाची सुनावणी झाली. त्यानंतर सेशन कोर्टात न्यायमूर्ती बी सी केनडी यांच्यापुढे. दोन महिने चाललेला हा अभियोग चांगलाच गाजला. वृत्तपत्रातून त्याची प्रसिद्धीही होत असे. साऱ्यांचंच लक्ष आता निकालाकडे लागलं होतं. दिवस अस्वस्थतेत जात होते. अन्न पाणी काहीच गोड लागेना. आणि तो दिवस उजाडला. आठ जून एकोणीसशे नऊ.
ज्येष्ठ कृष्ण नवमी. आज तिथीनुसार स्वारींचा वाढदिवस. निदान आजच्या दिवस तरी स्वारींना घरी येण्याची परवानगी मिळायला हवी असं उगाचच माझ्या वेड्या मनाला वाटू लागलं. तसं मी बाळजवळ बोलूनही दाखवलं. त्यांना म्हटलं, बाळ, जशी घरून डबा नेण्याची परवानगी मिळवली तशी आजच्या दिवस काही तासांका करता होईना होई पण स्वारींना घरी येण्याची परवानगी मिळते का पाहाल? वहिनी, उगीच खोटी आस धरून बसू नकोस. अभियोग चालू असताना अशी परवानगी मिळणं कठीण आहे. मलाही ते कळतंय, पण आज स्वारींचा वाढदिवस, घराला त्यांचे पाय लागले असते, मला त्यांचं दर्शन घडलं असतं आणि स्वारींच्या तोंडात गोडाचा घास गेला असता तर मला समाधान वाटलं असतं, म्हणून म्हटलं. वहिनी, तुझी सगळी तळमळ मला कळत का नाही? बघतो, येतो मी. न्यायालयात जायला उशीर व्हायला नको ना? या, वाट पाहते भाऊजी. बाळ न्यायालयाच्या दिशेने निघाले. स्वारींना जर खरंच घरी येता आलं तर काय बरं गोड करावं या विचारात मी काम करू लागले. सायंकाळी बाळ घरी आले. एकटेच होते. खूप थकलेले, श्रमलेले आणि उदास गंभीर. त्यांच्या मुखावरचे भाव पाहूनच माझ्या मनात शंकेची पाल चुकली. मी जागीच थबकले. बाळ संथ आणि जड पावलांनी घरात आले. डोक्यावरची टोपी खुंटीवर अडकवली. माझी नजर चुकवून तिथेच खाली बसले. बाळ, जन्मठेप, काळं पाणी. बाळ, जन्मदिवशी मृत्यूयोग. डोळ्यासमोर हिरव्या पिवळ्या ठिपक्यांची गर्दी होऊन मी धाडकन खाली पडले. माईनं मुखावर पाणी शिंपडलं तेव्हा मी सावध झाले. दातार काकू, आऊताई, गोदूताई माझ्या अवतीभोवती होत्या. माई तर घाबरूनच गेली होती. तिचंही मन सैरभैर झालं होतं. बैठकीत बाळ, रामभाऊ दातार, फडणीस, लिमये, केळकर भाऊजी, केतकर भाऊजी, आबा भाऊजी, रामभाऊ सांगत होते, या दुष्टांनी लोकमान्यांना मंडालेला धाडलंय. मी उंबऱ्याशी येत बाळांना विचारलं, स्वारींना नाशिकमध्ये किती दिवस ठेवणार आहेत? बहुधा महिनाभर. माझी भेट निदान. बहिणी, कडेकोट बंदोबस्त असल्यामुळे भेटणं मुश्किल वाटतंय. माझी विचारशक्ती तिथेच खुंटली. आता दिवस काय आणि रात्र काय, सारं सारखंच वाटत होतं. मला महाभारतातल्या कुंतीची आठवण झाली. भगवंतानं एका कुं एकदा कुंतीस म्हटलं, तुला काय पाहिजे ते माग. कुंती म्हणाली, मला सतत दुःख दे. भगवंताला आश्चर्य वाटलं. कुंती म्हणाली, सतत दुःख दिलंस तर मला तुझी आठवण राहील, मी तुझा धावा करेन. सुख दिलंस तर कदाचित मला तुझा विसर पडेल. परमेश्वरानं मला पण याचसाठी दुःख दिलं असेल का? तो माझी सत्वपरीक्षा बघत असेल का? हरकत नाही. परमेश्वरा, मला सतत दुःख दिलंस म्हणून माझी काही तक्रार नाही, पण मला हिंमत द्यायलाही विसरू नकोस. दुःखाशी संकटाशी झगडण्याची शक्ती द्यायला विसरू नकोस आणि स्वारींच्या सोशिकपणाचं योग्य फळ द्यायला विसरू नकोस. रोज देवापुढे हात जोडून हेच मागणं मागत होते. बाळ आता परत आपल्या वैद्यकीच्या अभ्यासासाठी गेले होते. मी आणि माई दोघीच एकमेकींना आधार देत, हिंमत देत जगत होतो. रामभाऊजी आणि आबाभाऊजींचा मात्र फार मोठा आधार होता. स्वारींची हालहवाल त्यांच्याकडूनच ऐकायला मिळत असे. स्वारींना म्हणे आता येरवड्यास नेणार होते. नाशकाबाहेर नेण्यापूर्वी एकदा तरी दुरून का होईना पण स्वारींना डोळे भरून पाहावं असं फार वाटत होतं. रामभाऊजींना मी मनातली इच्छा बोलून दाखवली. दरवेळेस पाहतो, प्रयत्न करतो असं आश्वासन देणारे रामभाऊजी आज मात्र गप्प बसले. मीच पुन्हा विचारलं, भाऊजी कराल ना प्रयत्न? विचारांची तंद्री भंग पाहून भानावर आल्यागत भाऊजी म्हणाले, काय वहिनी, काय म्हणालात? म्हटलं, स्वारींचं दुरून का होईना पण दर्शन घेता यावं यासाठी प्रयत्न कराल ना? नको वहिनी, भलती सत्ती इच्छा मनात बाळगू नका. पण भाऊजी, येरवड्याला नेताना स्वारींना नाशिक स्थानकावर आणतील तेव्हा? नाही वहिनी, नाही, भलता हट्ट धरू नका म्हटलं ना. भाऊजी, काय झालं? आजपर्यंत कधी असं माझ्याशी? भाऊजींच्या बोलण्यातील हा रागा पाहून मी अधिकच खचले. माफ करा वहिनी, पण परिस्थितीच अशी आहे की तुमच्यानं नाही पाहणार. म्हणजे स्वारींना काही? भाऊजी, खरं काय ते मला सांगा. तुम्हाला त्र्यंबकेश्वराची शपथ आहे. सांगतो वहिनी, पण आधी शपथ सुटली म्हणा. ठीक आहे, सुटली शपथ. आता सांगा काय झालंय? वहिनी, उद्या सकाळी सात वाजता बाबांना येरवड्यास नेणार आहे. बरं, मग बंद गाडीतून पोलीस पाऱ्यात नेणार असतील ना? पण स्थानकावर तरी लांबून पाहीन मी. नाही वहिनी, तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण कसं सांगू कळत नाही. सांगा भाऊजी, जीवाचे कान करून ऐकते आहे मी, सांगा लवकर. वहिनी, बाबांची धिंड काढावी असा आदेश निघालाय. धिंड? मस्तकावर वज्राघात व्हावा तसं मला झालं. खूप मोठ्यानं गळा काढून रडावंसं वाटलं. लक्ष्मी, स्वारींचा असा काय गुन्हा होता ग? का परमेश्वरानं त्यांच्या नशिबात हे भोग लिहिले? एखाद्याच्या सहनशक्तीची परीक्षा पाहायची ती तरी किती? कानात उकळतं तेल होता तसा तो शब्द माझ्या कानात गेला. जवळ माई होती, तिच्याच कुशीत शिरून मी ओक्साबोक्शी रडू लागले. माईंनी रामभाऊजींना विचारलं, भाऊजी पण ही भयंकर शिक्षा का?
यापुढे कोणी देशविरोधी काय कारवाया करू नयेत, नागरिकांना धाक वाटावा म्हणून म्हणून हा असला जीवघेणा प्रकार. काय करावं, कुणालाच काही सुचत नव्हतं. माईंनी स्वतःलाही सावरलं आणि मलाही सावरण्याचा खूप प्रयत्न केला. सारी रात्र परमेश्वराला जाब विचारण्यात गेली. पण माझी पुण्याई एवढी कुठली की परमेश्वर माझ्या जा जाबास उत्तर देईल आणि परिस्थिती बदलेल. दिवस उजाडला. तो उजाडणारच होता. काळ कुणासाठी थांबत नाही ना. सकाळची अन्निका आटोपण्याचं देखील सुचत नव्हतं. जीवाची घालमेल सुरू होती. थोड्याच वेळात रस्त्यावरचा गोंधळ, लोकांचा आरडाओरडा कानावर येऊ लागला. मी धावत जाऊन वाड्याचे सगळे दरवाजे आणि खिडक्या बंद केल्या. मला काहीच ऐकायचं नव्हतं. देवघरात गेले, व्यंकटेशाचा धावा करू लागले. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा, करी माझ्या कर्माचा चेंदा, सच्चिदानंद श्रीहरी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. किती वेळा माझा हा धावा चालला होता मलाच कळलं नाही. कशाचंही मला भान नव्हतं. केव्हा तरी आजूबाजूच्या जगाची जाणीव झाली. माई मला पाणी तरी प्या म्हणून वारंवार विनवीत होती. पोरीचे डोळे पण रडून रडून सुजले होते. तिचा केविलवाणा चेहरा मला बघवेना. अखेर तिच्यासाठी म्हणून देवापुढून उठले, पाणी प्यायले, बैठक खोलीत आले. समोरून आबाभाऊजी आले. फार संतापलेले होते. जवळजवळ ओरडतच म्हणाले, वहिनी, तुम्हाला आबा शब्द देतोय, बाबांच्या या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. रामभाऊजी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होते. अभिनव भारतच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या या कृत्याचा निषेध करण्यासाठी दुसऱ्या दिवशी सभा बोलवली. अर्थात ही सभा दातारांच्या वाड्यातल्या मधल्या चौकात घेण्याचं ठरलं, कारण जाहीर सभा घेतली असती तर सारेच कार्यकर्ते गजाआड गेले असते. मग स्वारींचं अर्धवट राहिलेलं कार्य कुणी पूर्ण केलं असतं? दुसऱ्या दिवशी ठरल्यावेळी हळूहळू मंडळी जमू लागली. गोदूताईंनी आत्मनिष्ठ युवती संघाच्या महिलांनाही या सभेस बोलावलं होतं. सगळे जमल्यावर रामभाऊजी बोलू लागले, मंडळी, बाबारावांना सरकारनं अत्यंत खालच्या दर्जाची वागणूक दिली आहे. एखाद्या दरोडेखोरास रस्त्यानं न्यावं तसं बाबारावांना नेलं. हातापायातील बेड्यांनी त्यांचे हातपाय जखडलेले असतानाही त्यांना कपडे, थाळी, टमरेल असलेलं गाठोडं धरून चालावं लागत होतं. अंगात कैद्याचे कपडे आणि डोक्यावर काळ्या पाण्याच्या कैद्याची पिवळी टोपी, मागे बंदूक घेतलेले शिपाई. पण बाबांच्या डोळ्यात मात्र धैर्य होतं. बाबा शांत चित्त होते. त्यांच्या मनात आपल्या साऱ्यांविषयीचा विश्वास होता. ज्या नाशिक नगरीत बाबांच्यासाठी आपले पंचप्राण कवडी मोलानं फुंकून टाकणारे तरुण आहेत, तिथे इंग्रजांना घ्या भ्यायचं कोणी?
आणि कशासाठी? मंडळी, बाबांचा हा विश्वास आता आपल्याला खरा करून दाखवायचा आहे. तयार आहात ना? कान्हेरे, गद्रे, भिडे, देशपांडे, पंडित सारी तरुण मुलं एका सुरात हो तयार आहोत असं म्हणाली. लक्ष्मी, रामभाऊजी पोट तिडकीनं बोलत होते. त्यांच्या मनातला राग, संताप, चीड सारं काही मला कळत होतं, जाणवत होतं. आणि त्याच क्षणी मला स्वारींच्या जागी संभाजीराजे दिसत होते. औरंगजेबाच्या शिबिराकडे नेला जाणारा धर्मवीर संभाजी, कर्तव्यपूर्तीच्या आत्मसुखात शांतपणे चालणारा कर्मवीर संभाजी. त्या संभाजीला पाहताना काही हळुवार मनाच्या नागरिकांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले असतीलच. माझेही डोळे डबडबले आणि एकदम स्वारींचे शब्द आठवले, यापुढे तुझ्या डोळ्यात अश्रू दिसता कामा नये. मी झटकन माझे डोळे पुसले आणि खंबीरपणे रामभाऊजींना म्हटलं, भाऊजी तुमचं बरोबर आहे. आता स्वारींचं राहिलेलं कार्य आपणच पूर्ण करण्यास हवं. आम्ही आत्मनिष्ठ युवती संघाच्या महिलाही त्यात सहभागी होऊ. त्या दिवशीची सभा आटोपली. घरात येऊन मी आणि माईनं सगळं घर आवरलं. आबा भाऊजी मदतीला आले. काही आक्षेपार्ह कागदपत्र नष्ट केली. घरात काही बॉम्ब होते ते कुठे ठेवावे म्हणजे सुरक्षित राहतील. रामभाऊजी म्हणाले, ते बॉम्ब नाशकात ठेवूच नका, दुसरीकडे पाठवू. पण कुठे? कोण जोखीम पत्करणार? कोठूरला बर्व्यांच्या घरी. कुणावर जबाबदारी टाकायची? मी योग्य व्यक्तीस पाठवतो. रामभाऊजींना गणपतराव जोगळेकरांची आठवण झाली. ते मुंबईस एल एल बीच्या वर्गात होते. त्यांना बोलावून घेतलं. गणपतरावांच्या बरोबर एक तरुण दिला. दोघे कोठूरला गेले. काम योग्य रीतीनं पार पाडून आले. मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. उद्यापासून आपण ह्याच्या पुढचं जे आहे प्रकरण ते पूर्ण करणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक पुन्हा एकदा आभार मानते. धन्यवाद.